नमस्कार मैत्रिणींना, कशा आहात सर्वजणी? तर चला, आज पौर्णिमा, तर मी अलका Alka Moments या चॅनलमध्ये सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपली पूजा झाली, कुंचम भरलं, आपला कलश, कलशाचे पाणी बदललं, कलशाची पूजा करून घेतली, सर्व काही झालेलं आहे. आता आता तीनशे पासष्ट वाती आपण ज्यावेळेस तुळशीपाशी तीनशे पासष्ट वाती ज्या असतात ना, तर ते वर्षाच्या पूर्ण, तर आजच्या दिवशी जर लावल्या तुपात भिजवून तर मा रोज आपण एक दिवा तुळशीपाशी तुपाचा लावला असं म्हणजे ते असं होतं आहे समजा. तर आपण मध्ये आपल्याला काही अडचण आली, आपण दिवा लावून नाही लावू शकलो, तर ते आजच्या दिवशी जर तीनशे पासष्ट वाती तुपात भिजवून जर लावल्या तर ते खूप चांगलं आहे मैत्रिणींनो. तर मला आता लावायचं आहे, तर थोड्या वेळाने लावा म्हणलं. आता वाजलेत बारा, तर एवढ्या उशिरा म्हणजे हे बारा भर बाराला लावू नये ना, तर चार पाच साडेपाचपर्यंत आहे पौर्णिमा, तर चार वाजता लावावा असा विचार करायले. तर आता थोडंसं बाहेर जायचं आहे, तिथलं पण शेअर करते तुमच्याशी. आणि तर बघा, आपली पूजा वगैरे केली, केळाचा नैवेद्य दाखविला, कुंचम भरून घेतला. आज आपला दिवा तेलाचा चालू आहे, तुपाचा शांत झाला. हे आपला कलशातलं पण आज पाणी बदललं, कलश वगैरे साफ करून घेतला, सगळी पूजा वगैरे करून घेतली. तर हे पहा, अशी पूजा केली. तर आता काय झालं, इथे फुलं हार आता फुलावाला आत्ता आले, सकाळी आलंच नाही, आता ते घेतलेत मी फुलं, तर आता वाहून घेते. तर आत्ता फुलवाला आलं होतं, त्याच्याकडून गजरा घेतला असा, याला कुंचमला पण व्हायला आणि आपल्या कलशाला पण वाहून घेतला. सकाळी आलंच नाही, आज पौर्णिमा असल्यामुळे इथं बी खूप फुलं महाग भेटले, त्या फुलवाल्या काकांना बी यायला उशीर झाला. ते सकाळी असं हळदीचं लेपन, उंबरठा लेपन करून घेतलं, चौकटीची अशी उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतली व्यवस्थित. हे पहा, असं पौर्णिमा, गुरुवार, शुक्रवार खूप छान वाटतंय असं केल्यास पूजा दर पौर्णिमेला आणि गुरुवारी तर मी करतच असते मैत्रिणींना.
हाँ, कुछ तो करो, चार पैकेट होना है सर.
तू चार घ्यायचे ना,
तीन
आपल्याला घरी गेल्यास दाखवायला होतंय ना हे.
बघ ग.
वाव, हे मस्त आहे बघा, पण हे सर असं न ग म्हणतील बाई, हे छान आहे यार, है की नाही, मस्तच आहे हे. तर बघा, वाजलेत पावणे सहा. ही आपली खरेदी, ही आणले त्यांच्यासाठी बँकेला न्यायला ही पिशवी, आणि हे आपले हे दोन देवाला असे इकडे इकडून देवघराला लावायला आणलेत.
आणि अं,
मला खूप आवडले हे. ही भेटली सव्वाशे रुपयाला जोडी बघा मैत्रिणींना, खूप मस्त आहे.
पिशवी दिली होती कॉटनची, नंतर नको.
शुभ लाभचे असं स्टिकर आहे इथं, आणि असं ह्याला लटकवायला पण दोन्हीकडून दोन्ही साईडला असं आहे.
आधी आम्हाला तिथं अशा होत्या,
दोन्ही साईडला देवघराला जर खिळे ठोकले ना, तर हे दोन्ही साईडला दोन अडकवता येते मस्त असं.
त्यांनी ते दिलं होतं ना फुलं.
हे पहा, हे आणला लेकरांना ढोकळा, जैन सोनू घरी होते पिल्या. हे आपल्या आणल्या. आता फुलवाती संपल्या होत्या माझ्या, तर हे खूप स्वस्त भेटतंय तिकडं मार्केटला गेलं तर हे पन्नास रुपयाच्या आहेत एवढ्या फुलवाती मस्त भेटतात. इथं गल्लीत घेतलं तर महाग देते. तर ही आणली एक नाईटी, खूप स्वस्त भेटली तिकडं.
ही देतो.
हे लसण आणला, लसण पण सत्तर रुपयाला किलो भेटला.
ह्या साईजमध्ये
मस्त असा लसण आहे का, छान लसण आहे वाळलेला.
तुम्हाला ह्या दाखवतो.
आणि हे लेकरांना ढोकळा. आणि ह्याच्यात आणली ही आणली खारी. खारी पण खूप मस्त भेटती मैत्रिणींना इथं.
किती आहे?
तर मार्केट लांब लांब असते तर छान आणि स्वस्त असं भेटतंय.
ते आम्हाला दाखवतो.
हे झालं आपली खरेदी. आता दुसरी जी मी तुम्हाला खरेदी दाखवली ना, तर ती आता सरकडं ठेवलेलं आहे, ते सरकडं राहिलं माझं.
पण हे शंभर नव्हते, पंचवीसच होते. मग शंभर सांगितलं होते. मग आम्ही त्यांना काय केलं, हे हे पाठवलं.
ते उद्या जर आलं तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन मैत्रिणींनो. तर चला, कशी वाटली आमची खरेदी?
पौर्णिमा होती, पुन्हा घरी आलो. म्हणलं आता शेवटचा दिवस आहे आज तुळशीच्या लग्नाचा.
तर आपल्या तीनशे पासष्ट वाती.
तुळशीचं लग्न लावून घेतलं. येता येता ऊस आणला, आवळे आणले आणि मस्त असं तुळशीचं लग्न बी लावून घेतलं मैत्रिणींना. तर ह्या तीनशे पासष्ट वाती इथं तर ह्या पौर्णिमा दिवशी लावल्या. आपल्याला ज्यावेळेस आपण वर्षभरात आपल्याला ज्या बी अडचणी येतात त्यावेळेस दिवा लावू शकत नाहीत किंवा आपण गावाला गेलेलो असतो त्यावेळेस दिवा लावत नाहीत. तर ह्या अशा ह्या पौर्णिमेला अशा तीनशे पासष्ट वाती जर लावल्या तर आपल्या वर्षभरात जेवढं बी आपलं म्हणजे आपण नाही लावले तर ह्या हे इथं समजा आपलं होऊन जातं हे सगळं.
मला बी.
तर त्याच्यामुळे अशा लावून घेतल्या. तुळशीचं लग्न पण लावून घेतलं मैत्रिणींनो. लेकरं कंटाळून आले, ते कुणीच आलं नाही. मी बी खूप कंटाळले होते, पण म्हणलं आज शेवटचा दिवस आहे, पौर्णिमा आहे, पुन्हा उद्या तर होणार नाही, पुन्हा होतच नाही. त्याच्यामुळे मग लावून घेतलं मग मी लग्न. ह्यांनी तिकडं सरांकडं कार्यक्रम असल्यामुळे ह्यांनी बी नव्हते, तिकडे गेलेले होते. तिकडंच होते लेकरं बी. सोनू होती पण तिचं बी काम ते होतं, त्याच्यामुळं ऑफिसचं आली नाही ती ना. म्हणलं चला आता मग शेवटला पुन्हा जयला बळच बोलवून फटाकड्या वाजव म्हणलं, आज लग्न आहे तुळशीचं. त्यानं नंतर फटाकड्या ते वाजवल्या. तर बघा कसं वाटलं, मी असं केलं तुळशीचं लग्न मैत्रिणींनो, तुम्ही कसं केलं ते पण सांगा, शेअर करा. कसं वाटलं आमचं तुळशीचं लग्न. ते मणी मंगळसूत्र घालून घेतलं, आवळ्यावर पाच आवळे होते, त्या पाच आवळ्यावर दिवे लावून घेतले आणि तुपाच्या आपल्या फुलवाती भिजवून घेतल्या होत्या त्या लावल्या. आपल्या तुळशीमध्ये शाळीग्राम अगोदरच मी असं गेल्या वर्षीच आणून ठेवलेलं आहे. तर असं झालं लग्न आपलं तुळशीचं मैत्रिणींनो. तर जैन अशा फटाकड्या, फुलझड्या, भुईचक्कर असे उडवले. म्हणलं झालं आता तुळशीचं लग्न आहे, घे बाबा वाजून सगळ्याच फटाकड्या वाजवल्या त्यानं.